दाजी झाली का? दाजी कसं वाटलं?
आता जाऊन येतो.
हा आहे आमचा मेहुणा प्रताप पानपट्टे, मूत्र विसर्जन करत आहेत. Good morning. आजचा आहे तिसरा दिवस आणि आज परत आम्ही आमच्या ट्रॅकवरती आलेलो आहे आणि माझ्यासोबत आज अजून दोन मंडळी आलेले आहेत. हा आहे आमचा मेहुणा प्रताप पानपट्टे, मूत्र विसर्जन करत आहेत. तर हो, आज आम्ही ओढ्यावरती आलेलो आहे. एवढे दिवस मी स्वतः बनवत होतो, पण आज माझ्यासोबत माझी टीम आलेली आहे. तर आज मी चांगलं एक्सप्लोअर करू शकेल मागच्या दोन ब्लॉगपेक्षा. हा आहे ओढा, इकडे जास्त पाणी आहे आणि ओढा हा इकडनं येत आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. हे पहा मित्रांनो, ही पण एक कला आहे जी मी तुम्हाला एक्सप्लोअर करत आहे. दाजीबा, कसं आहे आमचं गाव?
गाव खूप छान आहे.
हा
एवढ्या डोंगरामध्ये असून देखील या गावात पाण्याची कमतरता नाही.
हा, आम्ही खूप हाल अपेष्टा सहन केल्यानंतर हे आमचे असे दिवस आलेले आहेत.
निसर्गरम्य आहे. आणि
पहिलं आम्हाला खांद्यावर पाणी आणायला लागायचं एक एक दोन दोन किलोमीटरवर. ओमकारकडून रिव्ह्यू घेऊयात का तर प्रत्येकाचं आपल्या गावाबद्दल म्हणणं काय आहे. ओमकारचं तर आजोळ आहे. ओमकार, कसं वाटलं दगड सांगवी?
खूप छान वाटलं आमच्या गाव.
है ना, गाव थोडंसं हे वाटलं असेल, म्हणजे लोकसंख्या थोडीफार जास्त आहे, थोडी दाट वस्ती आहे. पण हा परिसर तुम्हाला कसा वाटला ओमकार?
खूप छान वाटला. आमच्या गावाकडे असा परिसर नाही.
नाही, पण तुमच्या गावचे रस्ते खूप छान आहेत.
हा.
हा बेसिकली आंबुलग्याचा आहे. आता सध्या तिकडचे आमदार जे आहेत त्यांची कृपा.
मला इथं आल्यानंतर खूप छान वाटत आहे आणि आम्ही सकाळी सकाळी मस्त निसर्गाची हवा खाण्यासाठी आलेलो आहोत.
हे पहा मित्रांनो, वाईड अँगलनी शूट खूपच फार होत आहे. मी पहिलं व्हर्टिकल अँगलनी शूट करायचो का तर असल्यामुळे कॅमेऱ्याचे अँगल वगैरे बरोबर पकडता यायचे नाहीत. आता सध्या हॉरिझॉन्टल आणि वाईड अँगलनी शूट करत आहे. क्वालिटी खूपच उत्कृष्ट दर्जाची आहे. तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या बाजूच्या दोन्ही ठिकाणचा परिसर तुम्हाला एकदम क्लिअर दिसत असेल. जे मी माझ्या डोळ्याने पाहू शकत आहे तेच मी तुम्हाला या कॅमेऱ्याच्या डोळ्यांनी दाखवत आहे. दाजी आता माझ्या आवडीचा, सगळ्यात आवडीचा परिसर दाखवत आहे. इथून थोडंसं समोर गेल्यानंतर इथे आमच्या गावची मंडळी वास्तव्यास असतात. त्यांची शेती पण आहे इथे. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे, पण ही माहिती तुम्हाला देतो का तर तुम्ही आमचे ब्लॉग पाहत नाही. मी फेसबुकला ॲक्टिव्ह नाही आहे, तुम्ही इंस्टाग्रामला जास्त ॲक्टिव्ह आहे सध्या.
तुमच्यासाठी मला फेसबुकवर बघावं लागेल.
हां
मी फेसबुक 6-6 महिने ओपन करत नाही. आता डेली तुमच्यासाठी बघेल मी.
हां, नाही, इन्स्टावरती मिनी ब्लॉग चालू केले होते, पण एक सेकंदामध्ये मला पूर्ण काही एक्सप्लोअर करता यायचं नाही, तर त्यामुळे मी 15 सेकंद आपले इंट्रोडक्शनसाठी जातात आणि त्याच्यामध्ये बाकी काही एक्सप्लोअर नाही करू शकत. त्याच्यामुळे मी फेसबुकला प्रेफरन्स दिलं ब्लॉगिंगसाठी आणि काही दिवसानंतर मी यूट्यूबला पण आपलं आगमन होईल. सध्या फेसबुकला ब्लॉग येत आहेत. हा परिसर आहे दाजीबा, हा इथे आमच्या गावची 3-4च घर आहेत, जास्त नाही आहे.
हिरवगार मस्त.
शेती आहे.
तर यांची शेती पण खूप उत्कृष्ट दर्जाची आहे, छान. आणि ते पहा, ते पाहिलं तुम्ही?
सूर्योदय.
आणि रोज मला इथेच सनराईज इथेच भेटतो, इथूनच येतो.
किती भारी आहे इथं राहायला, घर, आंब्याचे झाड, शेती, सूर्योदय, बगळे.
मस्त आहे परिसर, एकदम मस्त आहे. आणि तिथे एकदम बगळे वगैरे बसलेले आहेत, तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि इकडे सनराईज होत आहे. ती आंब्याची झाडं, त्या आंब्याच्या दोन्ही आंब्याच्या झाडाच्या मध्ये काल पण मी इथे शूट केला होता सनराईजचा. आणि हा परिसर पहा मित्रांनो, है ना. आपण उगीचच बाहेर जातो आणि बाहेरच्या लोकांची या बाहेरच्या परिसरांची तारीफ करतो, पण आपल्या डोंगर माथ्या जवळ आणि आपल्या जन्मभूमीमध्ये इतका छान परिसर आहे, तो कधी आपण एक्सप्लोर करत नाही. तर मी हाच माझा छोटासा प्रयत्न आहे, ठीक आहे. हे पहा,
मी घेतो बरोबर, कॅप्चर करतो.
हा पहा मित्रांनो परिसर, इकडे हे पपईचं झाड आहे, हे पहा पपईचं झाड, हे पहा आंब्याचं झाड. खूपच खूपच मस्त परिसर आहे मित्रांनो. तुम्ही खरंच नक्कीच एकदा येऊन पहा. आपल्या म्हणजे जे दगड सांगवीचे लोक आहेत इकडे या, मॉर्निंग वॉक करायला या, जे गावात राहतात. खूपच छान परिसर आहे. तुम्ही एकदा यायला लागलात ना तर तुम्ही रोज याल इकडे.
छान नजारा आहे.
राम राम हो. हे पहा मित्रांनो, इथे बगळे बसलेले आहेत. आम्ही हळूहळू जात आहे, ठीक आहे, उठायला नाही पाहिजे. क्या नजारा है दोस्तो. ओ उठले उठले उठले. या बगळ्यांची शाळा. आता सध्या फोटो शूटचा कार्यक्रम चालू आहे. ट्रॅक्टरवरती बसून 3-4 फोटो काढलेले आहेत, ते तुम्हाला इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या स्टोरीवरती पाहायला भेट. चलो अभी चलते. आज खूपच स्लो वॉकिंग झाली आहे. चला दाजीबा, आम्ही नॉनव्हेज नाही खात. तुम्ही म्हणताय की नॉनव्हेजची पार्टी करू नेक्स्ट सुट्टीमध्ये. आमच्या गावात नॉनव्हेजचं नाव पण काढायचं नाही, ठीक आहे दाजी.
कॅन्सर.
हे पहा, इथे आता मी सध्या कदमवाडीच्या शिवारात आलेलो आहे. इकडे चहाची पार्टी चालू आहे. मी सध्या कदमवाडीच्या परिसरामध्ये आलेलो आहे आणि हा कदमवाडीचा रस्ता आहे. लवकर काम होत आहे याचं. तुम्ही लास्ट 3 दिवसापासून मी तुम्हाला दाखवत आहे आणि खूप प्रगतशील काम होत आहे. आणि आम्ही इथे कन्स्ट्रक्शनच्या इथे थांबलेलो आहे, ठीक आहे. सिमेंट, वाळू, गिट्टी जे काही आहे इथे स्टोअर केलेलं आहे. आणि हे मोठं हायवा आहे आणि इथे श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन पण जिथे जिथे श्री स्वामी समर्थ तिथे आम्ही असणारच. तो स्वामी समर्थांना पाहून इथे व्हिडिओ घ्यायचा मोह आवरला नाही. आता सध्या तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर तिथे मंडळी आहे कन्स्ट्रक्शनची, तर त्यांना expected time of work completion कधीपर्यंत हे काम पूर्ण होईल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर चला आपण तिकडे त्यांच्याकडे जाऊया. किती वेळ लागेल रस्त्याला पूर्ण व्हायला? 4 दिवस. कुठपर्यंत आहे?
सिमेंट टाकलेलं आहे
हा, दगडसांगवीपर्यंत नाहीये.
नाही तिथं ते डांबरी नाही सिमेंट.
हा, तिकडे तर म्हणजे आहे, चांगला रोड आहे.
सिमेंट रोड तिथपर्यंत ते खाली टाकलेलं नाही.
आम्ही न्यूज रिपोर्टर मधून आहे, आमचं चॅनल आहे युट्यूबला. ठीक आहे, तर तेच अपडेट घ्यायची होती. आम्ही असंच सध्या आलो होतो फिरायला, म्हणलं आमच्या गावापर्यंत थोडा झाला तर बरंच होईल. आम्हाला वाटलं आमच्या गावापर्यंत दगडसांगवीपर्यंत रोड होणार आहे.
नाही,
दाजीबा, दाजीबा, परसाकडला जायचं नाही का?
नाही ना, बाकी नाही घरी.
म्हणल्या की
नाही, कसं निसर्गाचा रास करणं मला आवडत नाही.
टंबरेलाची गरज नाही हो. <laughs> दाजीबा इथे वळात बसा. <laughs> मित्रांनो, मी तुम्हाला आमचे दाजी दाखवत आहे. आमचे दाजी हागायला बसलेले आहेत. झाली का दाजी? दाजी झाली का? दाजी झाली का? झाली? या या मग या. दाजी कसं वाटलं?
आता जाऊन येतो, जाऊन येतो,
हो दाजी.
जाय नाही.
जाऊन आल्यावर सांगतो.
दाजी कसं वाटलं?
गेलेत नाही
जाऊन आला तुम्ही दाजी, असं नका म्हणू. ओ दाजी, ओ दाजी,
गेलेत नाही ते ना अजून गेले.
ठेवतो म्हणजे दुसऱ्याला लागते कधी बी.
दुसऱ्याला लागते आता. आमच्या गावात असंच आहे ना बा, कोणी एवढं घाण नाही आमच्या गावात कोणी. ओ दाजी, दाजी, ओ दाजी, इकडं बघा, लाजू नका.
चला बाय बाय. गेल्याशिवाय काही थोडं नाही तुम्ही.
आम्ही आता जात आहे लोह्याला. थोडंसं पूजेचं सामान आणायचं होतं आणि थोडासा भाजीपाला पण आणायचा होता. आम्ही निघालेलो आहे. माझ्यासोबत ओमकार आहे आणि Shripad आहे.
Shri
श्री बाय कर, हाय कर, हाय हाय. आणि इकडे मागे आमचे मेवणे साहेब, लाडके मेवणे प्रताप आणि मी. मला रस्ता दाखवतो आमच्या गावचा, एकदम मस्त रस्ता आहे मित्रांनो. असा रस्ता तुमच्या गावामध्ये कुठेच नसेल, म्हणजे ऑल इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेच असा रस्ता सापडणार नाही. ठीक आहे, हा नॅशनल हायवे आहे.
नॅशनल
हे पहा, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा आमच्या गावचा रस्ता.
कधी होईल काही सांगता येत नाही. फायनली आम्ही लोह्याला पोचलेलो आहोत. आता इथे आपण जे काही लिहून दिलेलं सामान आहे घरून ते आम्ही घेणार आहे. तर आता आम्हाला सध्या पूजेचं सामान घ्यायचं आहे, तर पूजेचं सामान इथेच समोर भेटेल. पूजेचं सामान झाल्यानंतर थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे उद्याच्या स्वयंपाकासाठी, ते पण आज आम्ही घेणार आहे. ही घरून लिस्ट आणली होती सामानाची मोबाईलमध्ये. ठीक आहे, पूजेचं सामान इथे भेटून जाईल, आपण इथे घेऊया. या शिवमल. आता फुलं घ्यायला आलेलो आहे. फुलं झाल्यानंतर आम्ही भाजीपाला घेणार आहे. सध्या भाजीपाला घेत आहे आम्ही. अद्रक करा, अद्रक 2 किलो करा. मित्रांनो, हा आहे लोह्याचा बाजार. 350 रुपये किलो लसूण. भाव एकदम गगनाला भिडलेले आहेत.